हे घाबरला.
घाबरू नको ना, ही पाठीमागच्या सपोर्ट
तर नमस्कार, मी दिनेश शितप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर तुम्हाला माहीत असतं की गणपतीमध्ये सर्वांचे चहा पाणी वगैरे असते. तर आम्हाला काही गणपतीत घ्यायला जमले नाही, कारण आमच्याच चहा पाणी आहे, म्हणजे दादाची आणि माझी दोघांची एकदम घेणार आहोत. तर मग आम्ही आता निघालो आहे. तिकडे पाठीमागे तुम्ही माणसं बघू शकता, इकडे ते बघा, तिकडे माणसं निघालेत. आणि गणपतीत घ्यायचे होते पण काही कारणास्तव पुढे गेली. तर मग आज घेतले आम्ही. आज 15 तारीख आहे, रविवार. तर आता मी चाललो आहे. सुरुवातीला दादाच्या इकडे जाणार आहोत. तर पहिले त्याची करणार आहोत चहा पाणी. सकाळी आता वाजले 10. तर जाणार आहोत कर्जोमध्ये, कर्जो हे गाव आहे, तिकडे जाणार आहोत. त्यानंतर मग ओरीत जाणार आहोत. तर हे बघा, दोघं निघालेत. कुठे चालले तुम्ही?
चहा पाणीला.
लग्न? हां, लग्नाला नाही, चहा पाणीला. हे बघा, हे दोघं चाललेत. कोणाच्या उद्या कुठं लग्न आहे?
आणि उद्या लग्न आहे. आज लग्न.
अभि आज चहा पाणी आहे ना, उद्या कुठं लग्नानंतर आहे. कुठं जायचं आपण? चहा पाणी चाललोय ना? कुठे चाललोय? कुठच्या, कोणत्या गावात?
चहा पाणी कर्जावच्या
कोणत्या गावात? तुला कसं माहीत? हां, तर कर्जवला चाललोय, तुला माहीत आहे होय ना?
माहिती.
तुला नाही माहीत ना?
माल माली आहे मी सांगितलं.
कधी बोल, या बोल, या बोल, चहा पाणीला या बोल.
चहा पाणी यायला.
हां, चला मग, चला. तर चला मग, आता माणसं दाखवतो हळूहळू. वाडीतले माणसं जमत आहेत तिकडे. तर बघा, दाखवतो तुम्हाला पुढे. त्यानंतर जास्त काही व्हिडिओ करायला जमणार नाही, मी दुसरीकडे मोबाईल देणार आहोत आणि नंतर मग तो व्हिडिओ करेल थोडी थोडी. तर मग ती नंतर बघा मग तुम्ही. चला तर. तर हे बघा, इकडे सर्व निघाले गाडे. सागरदा कॅमेरा घेऊन आलाय है ना? चार्जिंग फुल केलायस काय? कारण आमचा फोटोशूट तर तोच करणार आहे दोघांचे पण. तर आता चाललोय, पाऊस पण आलाय थोडा आणि गाडी पण सांगितलं इकडे माणसं यायचेच अजून, आल्यानंतर निघणार आहोत थोड्या वेळातच.
नवरदेव नवरदेव कुठे आहेत?
गणेश शितप आणि
अरे चहा पाणी आहे त्याला बोलो पुढं पार्टीकडं.
हो येतोय का? ए बॅग
विचार विचार जरा काय विचाराय म्हणून.
काय विचार आता काय विचार?
होय, प्रश्न काय विचारायचा असेल तर विचारून घ्या, आधी प्रॅक्टिस करून घे म्हणून.
नाही, प्रॅक्टिस करेल तो. काय मग चहा पाणी आला तुम्ही? काय प्रश्न वगैरे विचारणार काय? लिहून बिहून आणलेत काय? पाठ करून आलं काय विचारणार आम्हाला पण सांगा.
पार्टी संजय दा
काय विचारणार काय? आम्ही नाही, ते विचारणार. ते विचारणार, मग तुम्ही सांगणार काय?
मग तयार आहे काय म्हणून उत्तर द्यायला?
तू पण नाव वकला.
काय तर जसं आम्ही आता आलोय करतोय गावात, तर आता जाणार आहोत त्यांच्या घरी. येताना खूप पाऊस होता.
गणेश शितप यांची चहा पाणी आहे, नंतर दिनेश शितप यांची चहा पाणी असेल.
हा, तर आधीच सुरुवातीला दादाची चहा पाणी आहे याची, तर आधी त्याच्या घरी चाललो आम्ही तिकडे, त्यानंतर मग आम्ही दुसरीकडे जाणार आहोत. व्हिडिओ एकदम टाकणार नाही, त्याच्या अगोदर टाकेन थोडं व्हिडिओ, नंतर माझे टाकेन, कारण खूप मोठी होईल व्हिडिओ.
तू घालायचं ना व्हाईट याच्यावरती ते व्हाईट शर्ट तू घालायचं व्हाईट घालायचं, तू घालायचं व्हाईट शर्ट.
हा नाही, चांगला आहे, चांगला आहे ते. आणि इकडे मस्त की आता ऊन पडलं इकडे बघा, सुरुवातीला पाऊस होता खूप. तयारी चालू आहे इकडं,
त्याने लग्नाच्या अगोदर येऊन गेला इकडं आणि म्हणतो घर नाही माहिती आम्हाला.
अजून उतरतायत माणसं इकडे. हो पण नाही, मी म्हटलं कुठं राहिलो की काय
मी आता पटकन बोलणार होतो.
काय काय
तुम्हाला इन्व्हिटेशन देणार होतो मी मोबाईल.
नाही सांगितलं, मी कॉल केला होता.
तुमचं काय मत आहे? नंबर काय 12. गणेश शितप यांची चहा पाणी, तुमचं काय मत आहे? सांगा.
घे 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 घे.
हो पडेल.
रिक्षा होती.
बाईक आहे ते. ती येतील मग येतील. कोण बाईक ट्रकवाल्यानं कशी मध्ये जोरात रस्ता मोठा होता, फ्री मारली त्याने. ते पाठी एक गेली बघितली. हे आता आपण आलेलो ना, आता बोलत असतील ना आमचं आलं आमचं आले
हे इकडे हे सागर, सागर,
बोलत असतील ना.
हे सागर
असेल बोल.
सागरला कसं एक्सपिरियन्स आहे ना, आता झालं म्हणून.
काढला.
कुठे गेलो होता काय माहिती नाही.
तर आम्ही आता जस्ट आलोय कर्ज गप सागर 2 मिनिटं.
हो बघ माझा जावयाला.
तर कर्जगावात आलोय जस्ट, आणि येताना खूप पाऊस होता तर व्हिडिओ केली नाही, आम्ही लवकरच निघालो मग गाडीपासून. तर आता संतोष आहेत, सागर आहे, या दोघांचे काय आता नाही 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 ऐक होय सागर, आता हे दोघं काय मला सांगतील ते, म्हणजे कसं काय विचारतात वगैरे काय ते.
अरे चहा पाणीला आलेत की नक्की लग्नाला वराड आले?
होय सागर काय? होय होय काय विचारतात सागर?
हा इथे आतमध्ये होय सागर, काय काय विचारतात रे?
हे आमचे गावकरी
तसं मी आता बघेन दादाची इकडे बोलते
काय नाही,
आज चहा पाण्याला आलोय, हे दोन शब्द बोलतील.
नाही, तुमच्या अगोदर झालंय ना तुम्हाला तुम्ही अगोदर करून झालाय त्याच्या
तुम्ही सांगा ना, तुम्ही काय काय विचारतील, नाव गाव किती, शिक्षण किती, काय?
काय सांगावंच लागतं काय?
हा हो, सांगावं लागतं.
पहिलं सांगितलेलं असतं
जॉबला कुठे आहात, मुंबईला का राहता?
जॉबचं काय संबंध येतो? जॉबला सांगायचं पाहिजे. मग गावी आपण सांगायचं गावीच राहतो म्हणून, मग काय पोरगी देणार नाहीत काय?
हो हो, ठीक आहे, जे आहे ते आपण सांगायचं.
काय तर आता
आणि आमच्यात ठरलेलं असतं, जरी नाही दिली तरी पळून जाऊन घेऊन यायची,
हा तरी घेऊन येणार आम्ही.
म्हणून येणार.
असं आहे.
तर आता चाललोय दादाच्या म्हणजे होणाऱ्या बायकोच्या घरी चाललोय ना रे, असंच ना?
हा हा.
हा, तर आम्हाला काय माहित नाही, आम्ही काय पहिल्यांदा चाललोय होय. आणि नंतर मग त्यानंतर आम्ही इथून मग माझ्या तिकडे घरी जाणार, म्हणजे ओरीत जाणार आहोत.
ओरीत जाणार आहे, माझ्या सासरवाडीच आहे.
हा, माझ्या सासरवाडीत जाणार आहोत. तर आता काय जास्त व्हिडिओ करत नाही मोठे आणि खूप
पण ह्याची सासरवाडी म्हणजे धरण्यात नाही, हा लहानपणापासून तिकडेच वाढलेला आहे, त्याच्यामुळं तू
कोण कोण असं आहे काय? हा, तर आता मी चाललोय त्यांच्या घरी, बघूया घर कुठे आहे वगैरे नंतर मग. आणि व्हिडिओ काय जास्त एकदम मोठी टाकणार नाही, दोन दोन सेपरेट व्हिडिओ टाकणार आहेत. तर चला तर बघूया मग, डायरेक्ट जाऊया आतमध्ये. चला ना,
हा, चला.
पोचलोय आम्ही आता घरी आणि माणसं अगोदरच भरपूर आहे.
येऊन गेले, येऊन बसलो पण
तर आता डायरेक्ट चहापाण्याचीच व्हिडिओ करू आपण.
डायरेक्ट गेल्या गेल्या उभं चहा पाण्याला,
गेल्या गेल्या बस चहा पाणीला. ए वरती संतोष साईडला बसा तुम्ही.
कारण काय ह्याला घाई झाली तिकडे जाय नाही ना.
मला कशाला काही होईल, मला कशाला काही, आपलं काय ठरलेलं आहे म्हणून आपलं काय बघायचं असं.
हे काकड्या आहे, काकडी काढून गेलं.
नको नको लोकांच्या आता काढू नको.
हा, मग पाहुण्यांना कार्यक्रम चालू करायचा की नाही? नाही म्हणजे तुमचा पहिला एक तो कोणतरी तुमचे येणारे बाकी आहेत म्हणून. हा? आपले पाहुण्यांचं नाही, मग कार्यक्रम चालू करायचा ना? यजमान बसा, इथं बसा, आम्ही विचारतो ना तुम्हाला. बसा, पाहुण्यांसामने बसायला पाहिजे यजमानी, त्यांचे यजमानी.
मग आता आमच्या यजमाने नो भावकीला आमंत्रण कशासाठी केलं? हा, तुमच्याजवळ ना पाहुण्यांसामने पण होऊ दे ना. घरात घरगुती झाला, घरभावकी झाला तो वेगळा आणि पाहुण्यांसामने झाला तो वेगळा.
हो, पोरगी दिली मी.
हा, असं सांगा ना काय ते, बरोबर ना? पोरगी दिली मी. त्यांचं आडनाव शीतल.
शितप.
अच्छा, मग तुमची मालको मालकोमध्ये काय बोलणी झाली का? सगळे व्यवहार झालेले आहेत कम्प्लीट, अगदी दाग दागिन्या सकट, द्याचा सकट, सर्व सर्व, बाकी नाही ना काय? मग ठीक आहे. पातेल्या पाण्याला
काकड्या बघून ठेवलेल्या आहेत, जाताना काढायचे आहेत.
हम्म. विचारून घेऊन जा म्हणून.
नाही.
गणपती आहे.
सॉरी, तुम्ही त्या साईडला उभे राहा. मागे मागे उभे. इथे बघ. ओके.
ओतून दे ना. ए बाय, पाणी दे ना, ओतून दे हातात कर.
असून दे, असून दे, नवीन आहे, असून दे.
घाबरला घाबरला, हे घाबरला. इथे इथे बघ, इथे बघ.
इकडे बघ.
स्माइल कर, स्माइल कर. इथे इथे बघ. दोन्ही हात लाव, दोन्ही हात. तर मग हलतोय.
ते ना, हस ना, हस ना, हस ना.
अरे हो, लग्न नाही माझ.
गंडूशी स्माईल.
मी नाही पाहिलं ना काय.
हा रडणार आहे. झालं झालं, खाली खाली.
ताट ठेव खाली, ताट, ताट ठेव खाली, ताट काढ.
ते ताट काढ ना.
वहिनी सांगावं जरा.
हलतोय तो, थोडी पुढे ये ना. हा मस्त. इथे बघ, इथे.
फुल फुल फुल.
तेव्हा ती फुलंही हातात नाही तिचा पुढं ठेव तिथे.
कपडा ते काढ, ते ते काढ. कपडा लवकर.
थांब थांब थांब, ते गजरा देऊ दे.
हा इथे बघ, स्माईल कर. मी पाठवतो ना कशाला. काय विचारायचे विचार.
तुम्ही तर ते बघतील ना.
नाही हे
ते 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 सांगतील ना ते असेल तर. हे घाबरला.
घाबरते ती, घाबरते. हो, आज काम नाही तिला. घाबरू नको ना, ही पाठीमागच्या ना सपोर्ट दे तिला.
हे घाबरली.
नाव काय तुझं?
त्यांना विचार.
माझं नाव गणेश नथुराम शितप.
मोठ्याने सांग रे.
माझं नाव गणेश नथुराम शितप.
हा, असं काय नाश्ता केलाय ना तो
नाश्ता करायला जावं.
इकडे जातोय करायला.
हा, नाश्ता करायचा घरी जाऊन.
हा? हा, हा.
बघून ठेव म्हटलं घ्यायला. घ्यायला करायचं ना म्हटलं सांगा. काय सांगा, घेण्यातलं बघून ठेव.
काय?
घेण्याला म्हटलं बघून ठेव.
आता ते एक बाजूने सुरुवात कर सगळ्यांना द्यायला.
होय वहिनी, दुसऱ्याने एक कंठी ताट घ्या म्हणजे आपल्या मंडळीला द्यायला ते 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 करून सांगा. त्या हाताने दे.
तर जस्ट चहा पाणी झाले आणि त्यानंतर आता थोडे फोटो काढतायत. हे बघा इकडं, इकडे दादा आहे, फोटो काढतायत तिकडे. हा पप्प्याला हे काय बोलतात त्याला, तो हेल्पर.
हेल्पर आहे तो. हे थांब रे, बाजूला होय पाहूया.
आधीच काय सेटिंग लावून घे कॅमेराची. होतंय का? झालं? हा घे.
दे पीत धरतो मी, दे.
ये ये ये.
हात बीत वर करा ना, मी आलो. ते तोसा इथं.
थोडीशी भरपूर लागले.
ते काढायचे ते.
आता लग्न होणार, घाबरू नका म्हणून. बोल सागर, कॅमेरा म्हणणार तू.
हा मग तेच बोललो मी तुला. स्माईल करा.
तू साईडला.
हा.
पाय पाय थोडा असा पुढे जवळ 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 घे पाय, तो पाय जवळ घे. ओके. स्माईल करा. थोडी मान इकडे घे. ओके, स्माईल करा. तुकडी स्माईल. हाच ना जरा.
ए पप्पा, तू स्माइल कशा देतोस?
पप्प्या असतोय बघ किती तो.
अरे काय सेल्फी काढतोय का रे पप्प्या?
इथं तू तू तरी जा.
ए इथे बघ. ए राजाकडे दे. इकडे इकडे राजाकडे बघ, इकडे बघ.
काय आजचा दिवस बस.
तिन्हा तू काय माझा व्हिडिओ काढतोय काय?
नाही नाही चालतंय.
इथचा व्हिडिओ बनव.
काय नको रे बाबा.
अशी इकडे इकडे सरळ सरळ इकडे इकडे फुलांना इकडे याच्याकडे.
ते दादाचा.
हा. फुलांगे.
हाच.
होय होय.
एवढा मोठा कॅमेरा आहे तरी पण मोबाईलची वाट लावतात आहे.
स्माईल कर ना जरा, ओपन स्माईल कर.
मी जातोय.
अरे गुलाब.
तू घे, तू घे, तू घे.
हा, नाही गेले.
मग मागून त्याचे हात याला कमरेला हात लाव, हा.
मी.
आणि हा हात लाव.
हा बस.
आता बघा एकमेकांना, चेहऱ्याकडे बघ त्याच्या. हा.
हा, जवळ या, जवळ या वहिनी, जवळ या.
हा, बस बस.
अरे होय की. हा. हे दे, हे दे. थोडे थोडे थोडी त्या साईडला बघ.
क्रॉस.
म्हणून बोललो जवळ या तिकडे.
हा बघ.
हे सागरदा बॉन्टा फोटो काढतो बघ.
हा. हा बघ.
एक नंबर.
स्माईल कर.
हा बघ, अरे होच बघ म्हणते की.
कॅमेरामॅन बघ किती आहेत ते इकडे. हे बघ, विषय काय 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 म्हणू. 1, 2, 3, 4.
मागे.
विषय हार्ड. ग्रुपला पाठवलंच काय तिनं?
विषय हार्ड. हा नाही, तो सागर कॅमेरा फोटो वाढवतोय ना, पाठवू लगेच.
ग्रुपला पाठवलं.
असा.
हम्म हम्म, बस बस.
हा, एक पाय असं फोल्ड कर जरा.
असं.
हा, आणि घे, दोन्ही हातामध्ये पकड.
हा, काय नाही.
असून दे, असून दे.
तिकडे बघ, इकडे बघ.
तिकडे कॅमेऱ्याकडे बघ.
नाही.
दोघांनी तिकडे बघा एक.
फोटो परत भेटणार ना चांगली काय ते एकदाच.
हा मग, अरे.
अरे.
अरे हसते काय?
लागून कुठे चालले?
हा हा, चालू आहे इकडे. स्माईल कर, स्माईल कर दोघां. थांबा, अशी अशी का.
किती टाइम सागर?
थांब. हा, बघा इथे बघा, इथे बघा.
तर आता वाजलेत 12 वाजलेत आणि जस्ट आता चहा पाणी करून, म्हणजे दादाची चहा पाणी झाले, आता आम्ही चाललोय ओरीत. तर आता ही व्हिडिओ इथंच संपवतोय, कारण एकदम पण खूप मोठी व्हिडिओ होईल ती, तर त्यामुळे ही व्हिडिओ इथंच संपवतोय. होय ना सागर?
हा.
जास्त मोठी नाही व्हिडिओ करत आहे. तर आता का?
आणि आम्हाला आता नावं ठेवणार आहेत, कारण का माझे काकड्या चोरलेले आहेत ना.
काकड्या चोरल्या पण किती काढल्या?
काकड्या चोर होणार कोण कर.
एक पण नाही सर्व.
किती काढल्या?
तीन.
हा, तर त्यांनी दारातल्या काकड्या उडवली नाही, तर बघूया आता काय भेटले तर त्यांना. तर चला तर मग ही व्हिडिओ तर थांबवतोय आणि आता जाऊया डायरेक्ट ओरीत. तर ओरीत गेल्यानंतर दाखवेन तुम्हाला, दुसरी व्हिडिओ स्टार्ट तिथूनच करणार आहे मी. ओरीत ओरीत ओरीत. चला तर मग.